नमस्कार मंडळी, हो का इकडं श्री जानू झोपले तर. आणि तुम्ही म्हणताय दाजी भोळा आहे, दाजी भोळा आहे. दाजी भोळा नाही बरं का, दाजी लय हुशार आहे. मीच येडी होऊन बसले ह्यांच्यामध्ये. आणि तुम्हाला सांगते, सकाळी 6 वाजता घरातल्या बाहेर गेलेत बरं का. घरातल्या बाहेर गेले तर 6 वाजता, पहाटे 6 वाजता. आज तर रविवार आहे, कोणी लवकर उठत नाही. एवढं लवकर कशाचं काम असेल उठून घराच्या बाहेर जायला, फिरायला जायला काय काम असेल? हां, तुम्ही म्हणजे वॉकिंग वगैरे जात असेल तर आम्हाला पण न्या ना तुमच्यासोबत वॉकिंग करायला. पोरांना न्या, मला न्या. तर एकटाच गेलंय बरं का, न सांगता. मी अजून झोपले होते तेव्हा गेलंय. आणि 11:30, 11:45, 11:45 वाजलं होतं तेव्हा आलं. आणि येऊन ह्यांना ना कटिंग करायचं होतं. शाळा चालू झालं आहे ना आता, ह्या पोरांना कटिंग करायचं होतं. कटिंग करायला नेले. कटिंग करून घरी आणून सोडायचं असतं की नाही, आणि तिथंच सोडले बरं का रस्त्यावरती. घरला पण आणून सोडलं नाही, तिकडचं तिकडंच गेलं. लेकरांना घरी तर आणून सोडावं की नाही? कटिंग करून कटिंग केले तर दुकानला नेऊन आणि आणून तिथं रस्त्यावर सोडले तर घरला आणून सोडून सांगून जायचं असतं की नाही? हां, तुला जायचं आहे ना बाबा, जा ना, तुला कोणी नको म्हटलं तर मी काय कधी तुला थांबवलं पण नाही, कधीच थांबवलं नाही बरं का ह्यांना. हे काय करतेत करू दे, ह्यांचं जेवढं ह्यांच्यात हे आहे ना तेवढं करू दे म्हणून मी पण शांतच आहे बरं का. मी ह्यांना कधीच असं हे केलं नाही. असंच लयच डोकं गरम झाल्यावर, मला राग आल्यावर बोलत असते मी, बोलत असते बरं का. आणि लेकरांना तर घरी आणून सोडव की नाही, सोडव की नाही घरला आणून ह्यांना पोरांना? ह्यांना कळतंय का? कुठं तर तिकडचं रस्त्यावरून कुठं तर गेले पोरं खेळत खेळत तर घरी चालले, अजून आलं नाही, आलं नाही म्हणून मी घरात वाट बघायची होत आहे. लेकरांना काय कळतंय का? घरला आणून सोडायचं का नाही? तिकडून तिकडंच गेलाय त्या भवानीकडं. म्हणजे वेळ होत होतं ना, तिला भेटायचं तेवढं उत्सुक, तेवढा छंद, दम पडत नव्हतं त्याला तिच्याकडं जायला. आणि 2 दिवस झाले बरं का घरात आंघोळ नाही. सकाळी पहाटे गेलंय आणि आंघोळ कधी करते आलंच नाही तर आंघोळ कधी? आले आले पोरांना नेलंय, कटिंग करून पाठवलंय आणि आंघोळ नाही 2 दिवस झालं घरात. मी अजून सुद्धा पाणी ठेवलं बरं का, हो का तिकडं हिटर पाणी गरम गरम करून ठेवलं आहे, अजून हिटर काढलं पण नाही मी, येतंय आंघोळ करायला म्हणून. अजून हिटर पण नाही, 2 दिवस झालं तिथंच आहे हिटर.
2 दिवस झाले घरामध्ये, 2 दिवस झाले आंघोळ नाही. मग राग येत आहे का नाही मला? तुम्ही म्हणताय दाजी भोळा आहे, गरीब आहे, तसं नाही. दाजी लय कडू आहे बरं का, लय आगाव आहे दाजी. म्हणून तर मला राग येतं की असं करतंय दाजी, म्हणून मला राग येतं, मी बोलते. लय तिला तिला भेटायचं असतं ना, त्याचा एक पोरग पण आहे म्हणून सांगितलं. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, एक पोरग पण आहे म्हणे तिला आणि जमिनीमध्ये हिस्सा पण पाहिजे म्हणे तिला. सांगा बरं, जमिनीमध्ये हिस्सा कसा देता येईल ह्यांना? ती सांगते ह्यांना, बोलतंय मला येऊन, ती बोलती तिला, म्हणजे ती सर्व सांगती, ह्याला शिकवती, असं बोल, तसं बोल, तसं सांग, असं सांग म्हणून. मी पण कधी अजून बघितलं नाही बरं का, मला पण माहिती नव्हतं तिला एक पोरगं असलेलं. पोरगा आहे का पोरगी आहे काय माहिती, जा लागू दे तिकडंच, मला काय करायचं कुत्रीचं, मरू दे तिकडंच. असं दुसऱ्यांचं घर मोडून स्वतःचं घर भरून घेणं हे का लय दिवस चालतं का सांगा बरं? लय दिवस चालतं वय? मी का ह्याच नवऱ्याचं पाठीमागं जाऊ का पळत? ह्यांना कुठं जाताय, काय करताय बघत जाऊ का लेकरांना सोडून? मी आता हे एवढंच राहिलं, ह्याचं पाठलाग करणं, ह्याच्यावर डोळे ठेवून बसणं, म्हणजे ह्याचं राखण करणं हेच राहिलं आता माझ्या नशिबाला. ती शिकवते ह्यांना असं करतंय कुत्री. कुत्रीचं काय कामधंदा आहे, तेवढंच आहे. तुम्ही तर कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल काय काय सांगितलं. पोरगा पण आहे म्हणून मला माहीत पण नव्हतं बरं का, मला झटकाच बसलाय. कालच्यापासून एवढं डोकं दुखत आहे ना माझा विचार करून करून ना, एक लय भयानक डोकं दुखत आहे. तरी जाऊ दे, नशीब, नशिबाचं कोण सांगितलंय का? नशिबाचं खेळ असतं सर्व. नाही, एक दिवस ह्याला ना ती बाहेर काढते 100%. हिला ना, ह्याला लात घालून नाही काढलं ना तिच्या जीवनामधलं ह्याला, तर तेव्हा समजतं ह्याला शेवटी बायकोच शेवट असतं म्हणून. तेव्हाच समजतं. ती कधी म्हणजे हिच्याकडे जिथंपर्यंत पैसे असतं ना तिथंपर्यंत तिला छान छान बोलून ह्याला सर्व काय सांगून काय काय हडपती हडपती, काय काय घेती घेती, काय काय करते. मी काय गप्प बसणारे आहे का? मी कशाला तेवढं हे सर्व होऊ देऊ? आणि ही पैसे तर देऊ, काय तर तिकडंच मरू दे, मला काय नाही. पण जमिनीमध्ये मी हिस्सा टाकू देणार नाही, हिस्सा देणार नाही बरं का जमिनीमध्ये. हे ऐक ग भवानी कुत्री, हिस्सा कधीच भेटणार नाही तुला हरामी. तुला ना कधीच हिस्सा भेटणार नाही जमिनीमध्ये. किती का ना भरवती भरव त्याला. तू पण बघत असतील माझा व्हिडिओ, हां बघत असती.
तुला जमिनीमध्ये किती पण प्रयत्न करतो, जमिनीमध्ये हिस्सा भेटणार नाही. समजलं का? जास्त टायमिंग लागत नाही नवरा माझ्याकडे करून घ्यायला मला. पण जाऊ दे म्हणून मी शांत आहे, कारण माझ्या घरचे म्हणजे लई प्रॉब्लेम येईल घरामध्ये, म्हणून मी शांत असते. समजलं का? किती प्रयत्न करायचा कर, किती पोरांना काढायचं काढ तुला, पण तुला कधीच जमिनीमध्ये माझ्या घरामध्ये माझ्यापर्यंत कधीच येऊ शकत नाही तो. माझं पायाचं धूळ पण नाही कुत्री तो. समजलं का? ह्याला तर मी बरोबर करते, बरोबर टायमिंगला ह्याला बरोबर मी दाखवते माझा हिसका. पण टायमिंग टायमिंग ते पण लांब नाही बरं का, येईल ते पण टायमिंग आता थोड्याच दिवसामध्ये. येऊ दे, सकाळ घ्यायलाय. किती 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 बसून घेती बघू की तुझ्यापाशी ह्याला, माझ्या नवऱ्याला. एकदा तुला ना चांगलंच हिसका दाखवते दोघांना मी. करा किती किती नाटकं करायचं करा.